डाळ फ्राय बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं बटर घातलं, जिरा मोहरी घातली आणि त्याला छान तडतडू दिलं. त्यानंतर मी कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा लक्षात ठेवा की थोडासा करपट नाही झाला पाहिजे, नाहीतर डाळ तडक्याला वास येतो करपट. त्यामुळे कांदा हलक्या गुलाबी रंगावर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे हा गुलाबी रंगावर कांदा छान परतवून घेतलेला आहे.
ती डाळ झाली नाही ती आतापर्यंत झाली असती, बघितलं असतं तेव्हाच तर.
एक 4 ते 5 मिनटं मंद आचेवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे कांदा. आता याला 2 ते 3 मिनटं आपल्याला छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत आपलं तर्री वर येत नाही तोपर्यंत. अगदी घरच्या मसाल्यानेच अशी चविष्ट अशी डाळ फ्राय आपण घरीच बनवू शकतो. तुम्ही एकदा बनवून बघा. तर झाली आहे इथे आपली डाळ तयार. तर वरतून मी गार्निशसाठी परत एकदा कोथिंबीर घालतीये.
त्यानंतर मी थोडीशी कसुरी मेथी घातली होती आणि आता आपण चवीनुसार थोडीशी चुटकीभर साखर घालायची आहे, कारण त्याने चव छान येते. तर बघा इथे डाळ तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.